नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी व वांगे यापासून एकदम एक वेगळ्या प्रकारचं भरीत बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतले मी कोथिंबीर, एक मीडियम साईजचा कांदा, 10-12 हिरव्या मिरच्या, थोडंसं लसूण आणि काही कढीपत्त्याची पानं. त्यासोबतच असे दोन मोठ्या आकाराचे मी असे जांभळे वांगे घेतलेत. अर्धी जुडी मेथीची भाजी घेतली मी, ती निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे मी. त्यासोबतच अर्धी वाटी शेंगदाणे, हळद, मोहरी, जिरं, चवीनुसार मीठ. इकडे गॅसवरती हे वांगे भाजून घेते मी चांगले. एकदम वरची साल निघल ना असं एवढं मऊसूत आपल्याला वांगे चांगले भाजून घ्यायचेत. सगळ्या बाजूनी आपल्याला वांगा भाजून घ्यायचे. एक 2 मिनिटानंतर बघा आपला वांगा चांगला भाजलाय. आता याला आपण काढून घेऊया आणि हे थोडंसं थंड झालं ना, हे जे वरचं काळं आहे ना ते सर्व काढून घेऊया, मॅश करून घेऊया. आणि याचे जे देठ आहेत ना मी ते काढून टाकतेय. ह्याला या चमच्यानेच मी चांगलं मॅश करून घेतलंय. आणि आपला वांगा बघा किती मस्त मऊसूत भाजलाय असा. इकडे गॅसवरती एक पॅन घेतले, त्या पॅनमध्ये मी शेंगदाणे टाकून घेतलेत. शेंगदाणे अर्धे भाजले ना मग आता यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेऊया, त्यासोबतच लसूण पण टाकून घेऊया आणि याला चांगलं भाजून घेऊया. हे चांगलं भाजलं ना की मग आपण याला थोडंसं थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यासोबतच यामध्ये कोथिंबीर, चवीनुसार मीठ, जिरं टाकून हे वाटण वाटून घेऊया आपण. बघा मी वाटण वाटून घेतलंय. आपल्याला शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसरच ठेवायचंय, जास्त पावडर नाही करायची, याने खूप छान फ्लेवर येतो. इकडे गॅसवरती त्याच पॅनमध्ये मी तेलातल्या पळीने 2 पळी तेल घेतले आणि अर्धा चमच मोहरी टाकले, त्यासोबतच अर्धा चमच जिरं आणि एक मीडियम साईजचा कांदा जो मी बारीक कट करून घेतला होता तो टाकलाय मी. आता याला चांगलं परतून घेऊया आपण. कांद्याला चांगला लालसर रंग आला पाहिजे. कांदा मस्त परतला ना आपण आता यामध्ये जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते टाकून घेऊया. हिरव्या मिरची व शेंगदाण्याचं वाटण, ते सर्वच वाटण टाकले मी यामध्ये. हे सर्व चांगलं परतून घेऊया आता. हे सर्व चांगलं परतल्यानंतर आपण यामध्ये मेथीची भाजी टाकून घेऊया.
आणि आपल्याला मेथीची भाजी शिजेपर्यंत आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि मेथीची भाजी चांगली शिजवून घ्यायचे. बघा, मेथीची भाजी एकदम छान शिजली आहे आता. मेथीची भाजी अशी शिजून थोडी कमी झाली ना की मग यामध्ये आपण टाकून घेऊया हळद, चवीनुसार मीठ आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. हे सर्व चांगलं मिक्स झालं ना, यामध्ये आपण मॅश करून घेतलेले वांगे टाकून घेऊया. या भाजीमध्ये ही वांगे पण चांगले मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकूया वरतून कोथिंबीर आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. बघा, एकदम छान असं भरीत तयार झालंय आणि किती भारी दिसतंय बघा हे. हे ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूपच छान लागतं. आता यावरती आपण झाकण ठेवून याची एक वाफ काढून घेऊया. याची वाफ काढल्याच्या नंतर बघा किती छान भरीत तयार झालंय आपलं. हे भरीत तुम्ही नक्कीच एक वेळा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.